विविध क्षेत्रात उत्तुंग कामगिरी करणाऱ्या लिंगायत समाजातील कर्तृत्ववान व्यक्तींना बसव ब्रिगेडतर्फे देण्यात येणाऱ्या राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्कारांचे वितरण रविवारी 28 जुलै रोजी सकाळी 10:30 वाजता टाकळीकर मंगल कार्यालयात होणार आहे. या पुरस्कारांची घोषणा सोमवारी पत्रकार परिषदेत करण्यात आली. बसव ब्रिगेडचे शहर जिल्हाध्यक्ष तथा पुरस्कार सोहळ्याचे निमंत्रक अमित रोडगे आणि पदाधिकाऱ्यांनी याबाबतची माहिती दिली. या पुरस्कारांचे यंदाचे तिसरे वर्ष आहे. यंदाचा पुरस्कार वितरण कार्यक्रम बसव ब्रिगेड शहर जिल्हा आणि सोनाई फाउंडेशन यांच्या वतीने होणार आहे. पुरस्कार समितीच्या स्वागताध्यक्षपदी उद्योजक ॲडव्होकेट सोमेश वैद्य, कार्याध्यक्षपदी सोनाई फाउंडेशनचे संस्थापक युवराज राठोड यांची निवड करण्यात आली. सन्मानचिन्ह, फेटा आणि मानाचा शेला असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
शेला अशा प्रकारचा या पुरस्काराचं स्वरूप असणार आहे. यंदाच्या वर्षी डॉक्टर अमरनाथ सोलपुरे, जिल्हा बिदर, कर्नाटक यांना आपण जीवन गौरव पुरस्काराने सन्मानित करत आहोत. तर मुंबई उच्च न्यायालयातील विधिज्ञ ॲडव्होकेट विश्वनाथ पाटील, महिला सक्षमीकरण करणाऱ्या अनिताताई अळंग माळगे, आध्यात्मिक प्रबोधन करणारे लातूर येथील श्री रवी बिराजदार, ज्येष्ठ उद्योजक मल्लीनाथ आकळवाडी, कृषी क्षेत्रातील तज्ज्ञ श्री शशिकांत पुदे, वैद्यकीय क्षेत्रातील योगदानासाठी डॉक्टर प्रतिभाताई पाटील, त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्ते जे बसवेश्वर महाराजांच्या मूर्ती स्थापनेसाठी ज्यांनी मूर्तीचं वाटप केलं असे श्री रोहित पाटील, तर शैक्षणिक क्षेत्रातील योगदानासाठी वैशालीताई शहापुरे यांना आपण राज्यस्तरीय बसवरत्न पुरस्काराने यावर्षी आपण सन्मानित करणार आहोत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.